रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातला बेचाळीसावा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. खूप सुंदर अभंग आहे. दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती, पावे धावूनिया धरा राहे धरोनिया धारा, कीर्तनाचे वाटे बराडिया ऐसे लाटे, तुका म्हणे घडे पूजा नामे देव जोडे. याचा सरळ अर्थ एकदा पहिलं सांगतो आणि नंतर निरूपणाकडं आपण वळूया. तुकाराम महाराज सांगतात आहे की ज्या ठिकाणी दया क्षमा आणि शांती या वृत्ती आहेत, म्हणजे माणसाच्या मनामध्ये या वृत्ती आहेत, तेथे देवाची वस्ती आहे. म्हणजे मनुष्यामध्ये जर दया क्षमा शांती असेल तर तिथे देव आपोआप येतो. ज्याच्या घरी देव धावत येऊन त्याच्या घरी देव धावत जाऊन त्याचे हृदय हे निरंतर वस्तीचे ठिकाण करतो. त्याच्या भक्ताच्या हृदयामध्ये भगवंत कायमस्वरूपी वास्तव्य करतो. कीर्तनाच्या मार्गाने अन्नाला दुष्काळलेल्या आगंतुकाप्रमाणे देव धावत येतो. जिथं कीर्तन चालू असतं तिथं परमेश्वर तातडीने धावत येतो. तुकाराम महाराज म्हणतात की देवाचे नाव घेतल्याने त्याची पूजाही होते आणि तो भेटही देतो. अतिशय सुंदर जीवनाचं मर्म सांगणारा हा अभंग आहे. तुकाराम महाराज सांगतात की ज्याच्याजवळ दया क्षमा आणि शांती हे तीन गुण आहे, देव तिथेच वास्तव्य करतो. ज्याच्याजवळ हे तीन गुण नाहीत तिथं देव फिरकत नाही. ज्याच्याजवळ हे तीन गुण आहेत देव तिथंच राहायला येतो, कारण या तीन गुणांची देवाला फार आवड आहे. मनुष्याजवळ हे तीन गुण असतील तो स्वतः देवत्वाला पोचतो, म्हणजे तो स्वतः देवाच्या स्वरूप झाल्यासारखा होतो. ज्ञानेश्वर महाराज सुद्धा सांगतात की सतत कृष्ण सावळी खेळे हृदय कमळी, शांती क्षमा तयाजवळी जीवे भावे अनुसरल्या. दया म्हणजे काय तर कळवळा, कणव या शब्दाची व्याख्या मनूने पुराणामध्ये केलेली आहे. आपल्याला वाटतं दया म्हणजे काय बुवा, कोणाला तरी खाऊ घातलं नाही का, एखाद्या कुत्र्याला बिस्किट दिलं म्हणजे दया झाली असं आहे का? नाही का. तर मनु काय म्हणतो, परे वा बंधुवर्गे वा मित्रदृष्टी अरिवा सदा आपणे रक्षतंतव्यु दयेशा परिकीर्तितः. म्हणजे काय, तर परका अथवा बंधू, मित्र अथवा शत्रू संकटात असताना त्याचे रक्षण करण्याची इच्छा होणे, या कळवळा निर्माण होणे, यास दया असं म्हणतात. म्हणजे तुम्हाला इतरांबद्दल त्यांचं रक्षण करावं, त्यांना मदत करावी अशी भावना तुमच्या मनात येत असेल तर ती तुमच्या मनामध्ये दया वसती असं होतं. होतं काय होतं, आता पाहिलं आपण, लोक एखाद्याचा खून करताना रस्त्यावर दिसले तरी फोटो काढत बसतात, पण मदतीला जात नाहीत. ॲक्सिडेंट झाला एखाद्याचा, तो माणूस तळमळत असतो, त्याला पटकन उचललं, दवाखान्यात नेलं, अशी इच्छा लोकांची होत नाहीत. लोक फोटो काढतात, निघून जातात, नको झंझट आपल्याला. पण त्याच्या मनात ती दया आहे का? नाही. तर लोक डोळ्यांनी पाहतात पण त्यांच्या मनामध्ये दया निर्माण होत नाही. हाच मोठा हल्लीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आपला परका फायदा तोटा न पाहता इतरांच्या दुःखाला धावून जाणं हीच खरी दया होय. मग तो कोणी असो, परका असो, बिनओळखीचा असो, ओळखीचा असो, मित्र असो, शत्रू असो, तो संकटात आहे म्हणल्यावर त्याला मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. काहीतरी फायदा हो पाहून मदत आपण करायला जातो. एखादा श्रीमंत माणूस पडला, आपण पटकन उचलले किंवा त्याचा पुढं कधीतरी त्याला आपल्याला फायदा होईल, तर त्याला काही दया मानता येत नाही. ज्ञानेश्वर माऊली एका ओवीमध्ये सांगतात ते, चिखली रुतली गाय धड भाकड न पाहे, तयाची ग्लानी होय काला भुला. गाय चिखलामध्ये रुतली, मग ती दूध देणारी आहे का बिन दूध देणारी आहे असं काही मा विचार हो येता कामा नाही. किंवा दूध देणारी गाय मग तिला काढा बाहेर, बिन दूध देणारी गाय काय उपयोग नाही, राहू दे तशीच, असा मनामध्ये ज्याचा विचार येत नाही तोच खरा कळवळा आहे असं आपण म्हणू शकतो. दुसरा जो प्रश्न आहे, दया झालं, क्षमा. आता क्षमा म्हणजे काय, तर शिक्षा करण्याची ताकद असताना सुद्धा दुसऱ्याला त्याच्या अपराधाबद्दल माफ करणं म्हणजे क्षमा. क्षमा करतो म्हणजे काय करतो, झालं मी तुला क्षमा केली, अरे पण कशासाठी क्षमा केली असं नाही आहे. त्यांनी आपला काहीतरी अपराध केला आणि आपण त्याला शिक्षा न देता, त्याला प्रत्युत्तर न करता त्याला माफ करतो, क्षमा करतो, त्याला क्षमा असं मानतात. आता क्षमा हे काही दुर्बलतेचे लक्षण नाही आहे, नाही का. आता एखादा माणूस गरीब आहे, मग एका मोठ्या तरुणा दान माणसाने त्याला हाणलं, आता हा काही मारू शकत नाही, जा तुला माफ केलं असं म्हटलं ती क्षमा होत नाही. शिक्षा देण्याची ताकद असताना सुद्धा जो माफ करतो त्याला क्षमा असं मानतात.
वीर पुरुषाला क्षमा ही शोभून दिसते. म्हणून जे धनदांगडे आहेत, ताकदवान आहेत, त्यांनी आपली ताकद गोरगरिबांवर हात उगारण्याच्या ऐवजी त्यांना माफ करण्यात दाखवावी, त्यांचं रक्षण करण्यात दाखवावे. मला ते एक नेहमी प्रश्न पडतो, हे लोक दादा लोक जे असतात किंवा ज्यांना भाई आपण म्हणतो, तर ते लोक लोकांना त्रास देऊन मोठंपण मिळवत शेवटी कधीतरी पोलिसांच्या गोळीला बळी पाडतात, लोकांच्या मनात उतरतात. पण त्यांनी जर लोकांचं रक्षण करायला सुरुवात केली, कोण छेड काढतोय त्या मुलाला शिक्षा दिली, कोण गरीब भांडतात आहे त्याला शिक्षा दिली, नवरा बायकोला मारतोय त्या नवऱ्याला शिक्षा दिली, तर त्यांचं महत्त्व वाढतं. त्यांना लोक देव मानायला सुरुवात करतात. पूर्वी असे अनेक गुंड होऊन गेले की लोकांनी त्यांना देव मानलेलं, कारण ते लोक असे कामं करत होते की त्यांच्या दरबारामध्ये न्याय मिळत असे. तो कोर्टात न्याय मिळत नाही तो नाही, पण ते लोकांचे रक्षण करत. श्रीमंतांना गुंड आहेत त्यांना त्रास देत, त्यांचे पैसे लुटत, पण गोरगरिबांना मदत करत, त्यांचं रक्षण करत. त्याच्यामुळं त्या लोकांच्या मनात त्यांच्याबद्दल देवत्वाची भावना होती. एक सुभाषितकार सांगतो, शीलेन शोभते रूपम, म्हणजे काय, ज्या बाईचं चारित्र्य चांगलं आहे तिचं रूपवान रूप तिला रूप रूपवती बाईला ते शील शोभतं. क्षमया शोभते बलम, ज्याच्या अंगात ताकद आहे त्याला क्षमा शोभते. विनयेन तथा ज्ञानम, खूप ज्ञानी माणूस आहे पण तो जर नम्र असेल, त्याला गर्व नसेल तर तो त्याला विनयता शोभत. दानाने शोभते धनम, आणि खूप श्रीमंत आहे पण तो जर दान धर्म करत असेल तर तो पैसा त्याला लाभतो आणि लोकांनाही त्याचं कौतुक वाटतं. तो श्रीमंत आहे पण खूप दयाळू आहे, लोकांना नेहमी मदत करतो. मग तो श्रीमंत असल्याचा अभिमान इतरांना तयार होतो. लक्षात घ्या, लोकांना त्याच्याबद्दल जेलसी वाटत नाही, आळुशा वाटत नाही. जो कंजूस असतो त्याच्याबद्दल लोकांना असूया वाटते, त्याचं नुकसान व्हावं अशी मनात इच्छा होते. पण जो दान धर्म करतो त्याच्याबद्दल लोकांच्या मनात प्रेम तयार होतं. क्षमा हे संतांचं प्रमुख लक्षण आहे. संतांचा इतिहास पाहिला तर क्षमा हे प्रत्येकाच्या जीवनाचा अंगच होतं. ते प्रत्येक संत जर पाहिला तर तो क्षमाशीलच दिसून आपल्याला येतो. ज्ञानेश्वर महाराजांना त्या काळातल्या समाजाने खूप त्रास दिला, पण त्यांनी त्याचा राग धरला नाही, क्षमाच केली. तुकाराम महाराजांना सुद्धा त्रास देणारा रामेश्वर भट्ट हा शेवटी शेवटा निस्सीम भक्त झाला. त्यांनी तुकारामाची आरती तयार केली. ज्ञानेश्वरांना त्रास देणारा विठोबा घाटी उर्फ विठोबा खेचर हा त्यांचा भक्त बनला. म्हणजे हे तर उदाहरण काय की त्रास देणाऱ्याला आपण क्षमा केली तर ते लोक सुद्धा आपले भक्त बनतात. क्षमेने शत्रू सुद्धा मित्र होतो.
म्हणून शत्रूने मनात आणलं तरी आपण शांत राहिलं तर तो आपल्याला त्रास देऊ शकत नाही. तुकाराम महाराजांचा एक अभंग आपण मागं अभ्यास केला, पुन्हा एकदा रेफरन्स म्हणून सांगतो. क्षमाशास्त्र जया नराच्या हाती, दुष्टतया प्रती काय करा. तृण ना तृण नाही तेथे पडला दवाग्नी, जाय तो विझोनी आयसया. तुका म्हणे क्षमा सर्वांचे स्वहित, धरा अखंडित सुखरूप. क्षमेने दुष्टांचे सज्जन होतात, <clears throat> सूडचक्र थांबतं. त्यामुळे <clears throat> प्रत्येकाने थोडा त्रास जरी झाला तरी उदार अंतःकरणाने समोरच्याला क्षमा करावी. त्याच्यामुळं काय होतं तर आपल्याला मनाला शांती लाभते. एक लक्षात घ्या, आपण जेव्हा भांडतो, दुसऱ्याला शिव्या देतो, तेव्हा आपल्या शरीराला मनाला त्रास होतो. एखादा माणूस भांड भांड भांडला तो घरात आल्यावर त्याला बायको म्हणली, अहो गुलाबजांबू खा, तो म्हणते फेकून, मला नको सांग. का तर तो अस्वस्थ झालेला असतो. भांडलं जरी त्यांनी खूप शिव्या घातल्या समोरच्याला तरी त्याला त्रास झालेला असतो आणि त्या त्रासामध्ये मग त्याला काही सुचत नाही, त्याचा बीपी वाढतो. आपल्याला शांतता लाभावी म्हणून आपण क्षमा करणं हे कधीही चांगलं. शांती म्हणजे फक्त गप्प बसणं असे नव्हे, तर मनाची शांती हवी. ज्ञानेश्वर माऊली शांती म्हणजे काय ते ज्ञानेश्वरीमध्ये सांगता, तरी गिलोनी नेया ते ज्ञाता ज्ञानही मागिते, हरपे निरुते तै शांती पैगा. म्हणजे <clears throat> भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या मुखातून सांगतात की ज्ञाता म्हणजे ज्याला ज्ञान आहे असा तो ज्ञान खरोखर तेथे नाहीसे होते ती शांती होय. एखादा ज्ञानी माणूस आहे, त्याला सगळं ज्ञान आहे, पण तो ज्ञानाचा वापर लोकांना जेव्हा ज्ञान शिकवायला करत नाही, शांत राहतो, उगाच लोकांना पडवत नाही, मी बुद्धी बुद्धिमान. बघ ज्ञानेश्वर माऊली सांगतात ते की जिथं ज्ञान संपतं तिथं शांती आपोआप लाभायला सुरुवात होते. जीवनात शांती असणं हे अत्यंत भाग्याचे लक्षण आहे. ज्ञानेश्वर माऊली शांतीचा फायदा सांगताना सांगतात ते महत्त्व. अभ्यासाहून गहन पार्था मग ज्ञान, ज्ञानापासून ध्यान विशेषिते, मग कर्मफल त्यागू तो ध्यानापासून चांगू, त्याहुनी त्यागाहुनी भोगू शांती सुखाचा. ऐशी या वाटा इहपणाची पेना सुबटा, शांतीचा माझी वटा ठाकीला जेना. म्हणजे दया क्षमा शांती यांच्या शेवटी फळस्वरूप काय आहे तर मनाची शांती. तुम्ही एखाद्याला मदत केली तर तुमच्या मनाला खूप शांतता लाभते. एखाद्याला क्षमा केली तुम्हाला शांतता लाभते.
तर मन शांती लाभावी हा तर सगळ्यात माणसाचा हेतू आहे ना. तुम्हाला सुख कधी लाभतं? मनाला शांती असेल तर सुख लाभतं. तर अशा रीतीने दया, क्षमा, शांती या विषयाचा आपण अभ्यास पाहिला की ही देवाला हे तिन्ही गुण प्रिय असतात आणि ज्याच्याजवळ हे तीन गुण आहेत देव त्याच्या हृदयातून वास्तव्य करतो. म्हणजे तुम्हाला देवाची अनुभूती हवी असेल तर तुम्हाला लोकांबद्दल दया वाटली पाहिजे, लोकांच्या अपराधाबद्दल तुम्ही क्षमा केली पाहिजे आणि मन सदैव शांत ठेवलं पाहिजे. चिडचिडेपणा अजिबात नको. मना शांत ठेवलं की आपोआपच सगळ्या गोष्टी सुखरूप पार पडतात आणि आपला संसार सुखाचा होतो. रामकृष्ण हरी.